भारत सरकारमार्फत जलजीवन मिशन योजनेचं काम आमच्या खाडीपट्ट्या विभागांमध्ये सुरू आहे. मात्र काही कामे अद्यापही अपूर्ण राहिलेली आहेत. माझ्या मतदारसंघातील आणि माझ्या गावातील मुक्काम पोस्ट कर्जी आमशेत, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरीमध्ये भारत सरकारमार्फत जलजीवन मिशन योजना देण्यात आली आहे. मात्र सहा महिन्यांपासून या योजनेचं काम अपूर्ण आहे. वारंवार तक्रार करून सुद्धा कार्यकारी अभियंता, पाणीपुरवठा विभाग, जिल्हा परिषद कार्यालय खेड यावर लक्ष देत नाही.
आज भारत सरकारने कितीतरी कोटी ला रुपये हे जिल आपल्या जलजीवन मिशन योजनामध्ये टाकलेले आहे लोकांची सोयीसाठी. का कारण हे पाणी जे आहे लोकांच्या घरोघरी पोचावे आणि लोकांना कुठंतरी सोयीसुविधा भेटावी यासाठी राज्य भारत सरकारने ही योजना काढलेली होती. परंतु आज महाराष्ट्रामध्ये या योजनाचा काय असर झालेला आहे. महाराष्ट्र सोडा, रत्नागिरीमध्ये बघा ना तुम्ही काय असर झालेला आहे. रत्नागिरी पण सोडून द्या, आमच्या खारीपट्ट्यात या आणि तिथं बघा आज जलजीवन योजना योजनाची काय दुर्दशा झालेली आहे. आज माझ्या गावात आमशेत गावामध्ये जलजीवन योजनाच्या नावावर एक करोड रुपये भारत सरकारने दिलेले आहे. पण त्या एक करोडाची काय परिस्थिती आहे ते तुम्ही येऊन स्वतः बघू शकता. कारण आज ती योजना एकदम टोटली फेल झालेली आहे. कुठं पाईप बाहेर पडलेली आहे, कुठं अशीच पडलेली आहे. मी वारंवार उपअभियंत्याला फोन करून सांगितले की साहेब हे बघा काय ते आहेत. मी त्यांचा हेच रिप्लाय होता, मी कॉन्ट्रॅक्टरशी बोलतोय, मी कॉन्ट्रॅक्टरशी बोलतोय. म्हणजे ही जी साजगाठ आहे ती कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारीची साजगाठ आहे. एक करोड रुपये बोर्ड पण लावून चुकलेले आहेत की योजना पुरी झालेली आहे. एप्रिलमध्ये योजना पुरी होण्याची डेडलाईन होती, परंतु आजपर्यंत ही योजना पुरी झालेली नाही आहे.
वारंवार सांगत आहे की मी ठेकेदाराशी बोलतोय, अद्यापही या योजनेचं काम पूर्ण झालेलं नाहीये. तसंच काही प्रमाणात झालेलं काम हे खालच्या दर्जाचं असून या पावसामध्ये पाईप आणि जॅकवेल हे वाहून गेल्याचा संशय आहे. साहेब, आम्हाला शंका आहे की या योजनेत मोठ्या प्रमाणात घोटाळा होऊन अपूर्ण कामाची बिले सुद्धा निघाली आहेत. सरकारमार्फत एप्रिल दोन हजार चोवीस अखेर हे काम पूर्ण होण्याची कालावधी दिला होता, मात्र अद्यापही हे काम पूर्ण झालेलं नाहीये. तरी आपणास या योजनेची जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी तक्रार माजी जिल्हा परिषद सदस्या नफीसा हसमत प्रकार यांनी जिल्हाधिकारी रत्नागिरी तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, जिल्हा परिषद रत्नागिरी उपअभियंता पाणीपुरवठा विभाग, जिल्हा परिषद कार्यालय खेड यांच्याकडे केली आहे. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. संबंधित अधिकाऱ्यांवर आता कारवाई होणार का? जिल्हाधिकारी याकडे लक्ष देतील का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार देखील या सर्व प्रकरणावर जो काही भ्रष्टाचार झालाय त्यावर चौकशीचे आदेश देखील देतील का? अशा शेकडो प्रश्नांची उत्तरं या परिसरातील लोक शोधत आहेत. Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.